जय मल्हार गणेशोत्सव मंडळ निंभोरे, श्री संत सावतामाई समाज मंडळ निंभोरे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या फूड फेस्टिवलचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. फेस्टिवल या ठिकाणी शिवतेज फेस्टिवलचं या ठिकाणी नाव अतिशय आदरपूर्वक या ठिकाणी घेतलं जातं. या फेस्टिवलचा या ठिकाणी शुभारंभ फलटण तालुक्यातील निर्भीड पत्रकार, सर्व पत्रकार बंधूंच्या शुभहस्ते या ठिकाणी या फेस्टिवलला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे.
ओके.
शुद्ध पैशांची या ठिकाणी सोय केलेली आहे. सर्व स्टॉल धारकांना विनंती की आपण अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने या ठिकाणी वाढायचे. जे पदार्थ खाणार आहेत त्यांनी कृपया मध्ये उभं न राहता एका साईडला कृपया उभं राहायचे. या ठिकाणी मंडळाचे सभासद दिनेश रणवरे यांच्याकडून या ठिकाणी 10 रुपयाचा पदार्थ या ठिकाणी आम्हाला भेट आलेला आहे.
काय?
गावातील सर्व ग्रामस्थांनी, सर्व भाविकांनी, सर्व गणेश भक्तांनी या फूड फेस्टिवल मध्ये या ठिकाणी सहभागी व्हायचं आहे. सर्व स्टॉल धारकांना विनंती की आपण या ठिकाणी हायजीन, स्वच्छतेचा नियम यांनी सर्वांनी या ठिकाणी पाळायचे. मंडळाच्या सभासदांना विनंती की आपण रांगेमध्ये गर्दी करायची नाही कृपया. बाहेरून आलेल्या सर्व ग्रामस्थांना, सर्व भाविकांना या ठिकाणी.